हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपला रोजचा स्वयंपाक करताना आपल्याला बराचसा जुगाड करावा लागतो. प्रत्येक वस्तू आपल्याकडे उपलब्ध असते असं नाही, तर एकाच वस्तूचा वापर करून आपण बरीचशी कामे कशी करू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या ड्रायफ्रूट्स कटरचा किंवा मग स्लायसरचा वापर न करता इथे ड्रायफ्रूट्स आणि इतर पदार्थ एकदम बारीक कसे करायचे ते पाहणार आहोत. आपल्या घरी बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी आपण जी किसणी वापरतो त्या किसणीचा वापर करून आपण 2 ते 3 प्रकारामध्ये ड्रायफ्रूट्स कट करून घेणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांसाठीच उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जवळपास सर्वांच्याच घरी बटाट्याचे वेफर्स बनवण्याची अशा पद्धतीची किसणी असते, ती वापरून आज आपण इथे या खोबऱ्याच्या स्लाइस करून घेणार आहोत. इथे मी खोबऱ्याच्या 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी या किसणीवरती बटाटा ठेवून त्याच्या स्लाइस पाडतो किंवा वेफर्स पाडतो, तर त्या पद्धतीने आपल्याला इथे खोबरं या किसणीवरती किसून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही या खोबऱ्याच्या एकदम पातळ अशा स्लाइस निघालेल्या आहेत. जेव्हा आपल्याला चिवडा बनवायचा असतो किंवा मग वाटण बनवायचं असतं तेव्हा आपण सुरीने अशा स्लाइस करून घेतो, पण एवढ्या पातळ तर त्या निघतच नाहीत आणि जर एवढ्या पातळ स्लाइस बनवायचा प्रयत्न केला तर आपला हातसुद्धा कापू शकतो. पण इथे कोणतीही झंझट न करता अगदी कमी वेळेमध्ये आणि एकदम पटपट आणि अगदी एकसारख्या अशा खोबऱ्याच्या स्लाइस या बटाट्याच्या किसणीवरती आपण करू शकतो. मात्र इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे खोबरं नॉर्मल टेम्परेचरचं असावं, फ्रीजमधलं खोबरं अजिबात घ्यायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात आणि पातळ स्लाइस होत नाहीत. तर इथे आपण खोबऱ्याच्या स्लाइस करून घेतलेले आहेत. यानंतर आपण बदाम बारीक कसं करायचं ते पाहणार आहोत. जर आपल्याकडे ड्रायफ्रूट्स कटर नसेल आणि आपल्याला बदाम किंवा इतर ड्रायफ्रूट्स बारीक कट करायचे असतील तर आपण या किसणीचा वापर करू शकतो. इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला बदाम या किसणीवरती असं पकडायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण खोबऱ्याच्या स्लाइस केल्या त्या पद्धतीने ते बदामच्या स्लाइस करायचे आहेत. आपल्याला जर पातळ आणि थोड्या मोठ्या अशा स्लाइस करायच्या असतील तर बदाम आपल्याला चपट्या बाजूनी प्रेस करायचा आहे, म्हणजे एकदम पातळ अशा स्लाइस बनून तयार होतात. एकदा तुम्ही या बदामाच्या स्लाइस करायला गेलात की तुमच्या लक्षातच येईल की आपण 2 ते 3 प्रकारे बदाम पातळ कट करू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही किती पातळ अशा स्लाइस याच्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी अजूनसुद्धा 2 प्रकारे हे बदाम कट करून दाखवणार आहे. आपल्याकडे जरी ड्रायफ्रूट्स कटर नसेल तरी काही हरकत नाही, आपण या किसणीचा वापर करून बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. इथे आपण 3 प्रकारे बदाम कट करून घेतलेला आहे. यानंतर आपण काजू कट करून घेणार आहोत. बदाम ज्या पद्धतीने आपण ज्या पोझिशनमध्ये पकडून किसून आणि तीन प्रकारे कट केलेला आहे त्याच पद्धतीने काजूसुद्धा आपल्याला तीन प्रकारे कट करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपलं काजूसुद्धा छान असे कट झालेले आहेत आणि याच्या एकदम स्लाइस निघालेल्या आहेत. तुम्हाला जर एकदम फाईन अशा स्लाइस हव्या असतील तर तुम्ही काजू पाण्यामध्ये भिजतसुद्धा ठेवू शकता. इथे आपण काजूसुद्धा तीन प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे. यानंतर आपण पिस्ते कट करून घेणार आहोत. पिस्तेसुद्धा आपल्याला एकदम पातळ असे हवे असतील तर ते सोलून किंवा आपल्याकडे जर असे रेडी पिस्ते असतील तर ते थोडा वेळ आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत आणि नंतर किसून घ्यायचं आहे. यामुळे याचा कलरसुद्धा अगदी ग्रीन असा येतो आणि याच्या स्लाइससुद्धा एकदम छान निघतात किंवा आपल्याला जर कट करून घ्यायचं असेल तर ते सुद्धा आपण छान प्रकारे कट करून घेऊ शकतो. इथे पाहू शकता तुम्ही आपण पिस्तेसुद्धा कट करून घेतलेले आहेत. इथे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. यानंतर आपण या किसणीचा वापर करून कांदा कसा बारीक करून घ्यायचा ते पाहणार आहोत. आपण जेव्हा कांदा भजी बनवतो किंवा इतर दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला कांदा हा एकदम पातळ उभा कट करून हवा असतो त्यावेळी आपण या किसणीचा वापर करून कांदा एकदम पातळ आणि एकदम स्लाइसमध्ये एकसारखा असा कट करून घेऊ शकतो. वेफर्स बनवण्याच्या या किसणीचा वापर फक्त बटाट्याचे वेफर्स न करता इतर बऱ्याचशा गोष्टींसाठी आपण करू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे पाहू शकता तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये आपण इथे कांद्याच्या एकसारख्या स्लाइस बनवून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने जर आपण कांदा कट केला तर कांदा भजी बनवणं एकदम सोपं होणार आहे. असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.